अजित पवारांनी सध्या दुसरा गिअर टाकलाय. ह्याला पाडतो त्याला पाडतो सांगणाऱ्या अजित पवारांनी सध्या मोर्चा शिरूर लोकसभेकडे शिफ्ट केलाय. एका खासदाराला उमेदवारी देण्याचं काम मी केलं. दिलीप वळसे पाटील आणि मी त्यांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान केलं, पण ते खासदार 5 वर्ष मतदारसंघात फिरकलेच नाही. आता त्यांना उत्साह आलाय. कुणाला संघर्ष यात्रा तर कुणाला पदयात्रा सुचते असं वक्तव्य करून अजित पवारांनी शिरूर लोकसभेचा विषय तापवलाय. यावर संयमित प्रतिक्रिया देत अजित पवार मोठे नेते आहेत, ते मला आव्हान देतील असं वाटत नाही. शरद पवार घेतील तो निर्णय मान्य असेल असं सांगत अमोल कोल्हेंनी अजित पवारांना थेट विरोध न करता शांततेचं धोरण स्वीकारलंय. पण या सर्व घडामोडींचा फायनल रिझल्ट काय, तर कोल्हेंना पाडायचं. पण कोल्हेंना पाडणार कोण आणि कसं, पाहूया त्या व्हिडिओतून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. कोल्हेंना पाडण्यासाठी अजित पवारांचा पैलवान नेमका कोण हे पाहण्यापूर्वी शिरूर लोकसभेचा आवाका आणि इतिहास आपल्याला समजून घ्यावा लागेल. शिरूर पुण्याच्या शेजारचा लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात जुन्नर, आंबेगाव, खेड आळंदी, शिरूर, भोसरी आणि हडपसर असे 6 मतदारसंघ येतात. यातल्या 6 पैकी 5 विधानसभेत राष्ट्रवादीचं वर्चस्व, तर शहरातील भोसरीची जागा महेश लांडगेमुळे भाजपकडं. अर्थात शहरीकरण जिथं येतं अशा भागात भाजपचं वर्चस्व वाढतं, तर जिथे ग्रामीण भाग येतो तिथे राष्ट्रवादीचं वर्चस्व वाढतं. मतदारसंघाचा इतिहास सांगायचा तर ह्या मतदारसंघात 2009 पासून शिवाजीराव आढळरावांमुळे शिवसेनेची सत्ता. लोकसभेला शिवाजीराव आढळराव पाटील आणि विधानसभेला दिलीप वळसे पाटील असं सत्तेचं सूत्र बॅलन्स करणारी मंडळी. 2009 साली जेव्हा शरद पवार नव्या लोकसभा मतदारसंघाच्या शोधात होते तेव्हा माढ्याच्या पूर्वी त्यांच्यापुढे शिरूरचा पर्याय होता. तशी तयारी देखील पवारांनी केली होती. पण शिवाजीराव आढळरावांच्या समोर निवडणूक जड जाईल याची चाहूल लागल्यानं शरद पवारांनी माढ्यातून लढवण्याचा पर्याय स्वीकारला असं बोललं जातं. थोडक्यात 2009 आणि 2014 या दोन्ही वेळेस राष्ट्रवादीनं शिवाजीराव आढळरावांना पाडण्याचा आटोकाट प्रयत्न केला. कुठेतरी वळसे पाटील आणि आढळरावांचं देखील आतून सेटलमेंट असल्याच्या चर्चा चालत असायच्या. पण हे सगळं चित्र बदललं ते 2019 साली. 2019 साली अमोल कोल्हेंची लोकप्रियता अफाट होती. स्वराज्यरक्षक संभाजी मालिका घराघरात पोहोचली होती. हीच प्रसिद्धी आणि जातीची गणितं हेरून कोल्हेंना उमेदवारी देण्यात आली. मात्र मागील 2 टर्ममध्ये 1.75 लाख आणि 3 लाखांचं लीड घेऊन विजयी झालेले शिवाजीराव आढळराव पाटील कॉन्फिडन्समध्ये राहिले. वळसे पाटलांनी देखील या निवडणुकीत प्रतिष्ठा पणाला लावण्याचं काम केलं. आढळरावांच्या स्टेटमेंटमुळे निवडणूक जातीवर आल्याचं देखील बोललं गेलं आणि निकाल लागला तेव्हा 58,000 मतांनी अमोल कोल्हे निवडून आले. हा झाला पूर्व इतिहास. पण आत्ता काय, तर जेव्हा मविआचा प्रयोग झाला त्यानंतरच अमोल कोल्हे भाजपमध्ये जातील अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. अमोल कोल्हेंच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा या काळात रंगत होत्या. याचं कारण होतं शिवाजीराव आढळराव पाटील. सेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस असं जागा वाटप झाल्यास कदाचित शिवसेनेच्या दबावात आपल्याला थांबवून आढळरावांना तिकीट देण्याचा प्रयत्न होईल याची जाणीव कोल्हेंना असल्यानंच त्यांनी भाजप प्रवेशाच्या चर्चा चालू ठेवल्या. पण पुढे शिंदे भाजपसोबत गेले आणि शिंदेंसोबत शिवाजीराव आढळरावांनी देखील शिंदेंचा मार्ग पत्करला. त्यामुळे शिंदे गटाकडून आढळराव आणि राष्ट्रवादीकडून कोल्हे असा 2024चा सामना रंगेल असं नक्की होत होतं. पण अजित पवार सुद्धा भाजपसोबत गेले. शपथविधी झाला तेव्हा स्वतः अमोल कोल्हे देखील उपस्थित होते. स्टँडिंग खासदार असल्यानं आपल्याला तिकीट मिळेल असा अंदाज कदाचित अमोल कोल्हेंनी लावला असेल.
मात्र झालं असं की अमोल कोल्हे की vilas lande असे पर्याय समोर आले तर अजित पवार विलास लांडेंनाच पसंती देतील याची जाणीव कोल्हेंना झाली असावी आणि ते पुन्हा शरद पवार गटाकडे फिरले. अर्थात पुन्हा तिकीट मिळवण्याच्या या स्पर्धेत नेमकं कुठे राहिल्यानंतर तिकिटाची स्पर्धा जिंकता येईल ह्यातच अमोल कोल्हेंचा बराच वेळ गेला. आता मात्र अमोल कोल्हे शरद पवार गटात स्थिरावले. त्यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चाही मागे पडल्या. ते राष्ट्रवादीच्या पवार गटाचे उमेदवार असतील हे जवळपास निश्चित समजलं जात आहे. पण समोरचं चित्र मात्र बरंच बदललंय. समोरचा पैलवान कोण याचा निकालच अमोल कोल्हेंचं भविष्य ठरवू शकतो. अर्थात यात पहिला नंबर लागतो तो शिवाजीराव आढळरावांचा. दोन टर्मचे खासदार, पारंपरिक जागा या सूत्राचा दाखला देत शिंदे गट शिरूरच्या जागेवर क्लेम करेल. शिवाजीराव आढळराव हे शिंदे गटाचे उमेदवार ठरले आणि त्यांना अजित पवारांनी मनापासून आणि दिलीप वळसे पाटलांनी यावेळी उघड उघड पाठिंबा दिला तर अमोल कोल्हेंची जागा अडचणीत येऊ शकते. पण शिंदे गटाचा दावा अजित पवार मान्य करतील याची शक्यता फार कमी आहे. पारंपरिक जागांचा विषय काढला तर एका बाजूला शिंदे गटालाच अनेक जागांवर पाणी सोडावं लागू शकतं. तसं झाल्यास कोल्हापूरपासून ते धाराशिवपर्यंत विषय निघू शकतो. अशावेळी स्टँडिंग खासदार हाच निकष लावण्याचा प्रयत्न केला जाईल आणि स्टँडिंग खासदारांचा निकष लावला तर आढळरावांचा पत्ता कट होईल आणि ही जागा अजित पवार गटाकडे जाईल. आता बोलूयात अजित पवार गटाचे पैलवान नेमके कोण असतील. पहिलं नाव असेल ते दिलीप वळसे पाटलांचं. दिलीप वळसे पाटील यांच्या कन्येसाठी विधानसभा रिक्त करून वळसे पाटील लोकसभेसाठी उमेदवार असतील अशा चर्चा आहेत. सहकार मंत्रालयाची धुरा देऊन वळसे पाटलांना बळ देण्याचं काम त्यासाठीच केलं असल्याचं बोललं जात आहे. वळसे पाटील जर का उमेदवार असतील तर मात्र कोल्हेंच्या विरोधात बरीच समीकरणं जातील. एकतर भाजपचा पाठिंबा, दुसरीकडे पारंपरिक पाहुण्यारावळ्यांचं राजकारण, मराठा आंदोलनाच्या निमित्तानं उपस्थित होणारी जातीची समीकरणं आणि त्या गोष्टीला न्यूट्रल करू शकतील असं भुजबळांचा प्रचार आणि उमेदवारांचा मराठा असणं, अशा अनेक गोष्टी वळसे पाटलांच्या पथ्यावर पडू शकतात. वळसे पाटलांनंतर दुसऱ्या नंबरचे पैलवान आहेत ते vilas lande. दोन्हीकडून स्टेटमेंट आली तोच विलास लांडेंनी हात वर करून आपण इच्छुक असल्याचं सांगितलंय. भाजप आणि दादांच्या युतीमुळे हातून जाणारा विधानसभा मतदारसंघ पाहता लांडेंना लोकसभा लढवण्याची देखील गरज असल्याचं दिसतंय. लांडे देखील पै पावणे, अजित पवारांचा गट, वळसे पाटलांची ताकद यावर अवलंबून असतील. अजित पवारांकडे सध्या तरी असे हे दोनच पैलवान आहेत जे शिरूर अजित पवार गटाकडे आणू शकतात. त्यातही दिलीप वळसे पाटलांची समीकरणं लागू होतील याचा अंदाज यापूर्वीच लावण्यात आलेला आहे. अशावेळी अमोल कोल्हे कोणती समीकरणं जुळवतात, अजित पवारांनी तयार केलेलं गटाचं राजकारण कसं भेदतात आणि मागच्या वेळी लोकप्रियतेचा निकष नसताना फक्त पवारांच्या सहानुभूतीचं राजकारण कसं वर्कआउट करतात हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. असो, मात्र अजित पवारांच्या स्टेटमेंटमुळं बारामतीनंतर दुसऱ्या क्रमांकाची गाजणारी निवडणूक शिरूरची होईल यावर मात्र शिक्कामोर्तब झालेलं आहे हे नक्की. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.